जळगाव जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन, तडजोडीसाठी ठेवली 9738 प्रकरणे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि जळगाव वकील संघाच्या वतीने जळगाव जिल्हा व सत्र न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. याचे उद्घाटन मुख्य न्यायाधीश एम. के. शेख, बार अध्यक्ष आर. के. पाटील यांच्या हस्ते शनिवारी 10 मे रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले. यात आज आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीत दिवाणी, फौजदारी खटल्यांसह विभागातील खटले असे एकूण 9738 प्रकरणे तडजोडीअंती ठेवण्यात आलेले आहे.
आज रोजी जळगाव जिल्हा न्यायालयामध्ये माननीय शेख साहेब, अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांचे निर्देशानुसार राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. आत्ता नुकतेच माननीय MQSM Shaikh साहेब, जिल्हा प्रमुख न्यायाधीश यांच्या हस्ते या ठिकाणी माननीय काबरासाहेब DGP, माननीय RK Patil साहेब, अध्यक्ष, जिल्हा बार असोसिएशन जळगाव यांचे उपस्थितीमध्ये नुकतेच फीत कापून उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे आणि लोक न्यायालयाचे जे महत्त्वाचे काम आहे लोकदान करण्याची, त्याची सुरुवात झालेली आहे.
यामध्ये किती प्रकरणं आज आपल्यासमोर आहेत?
आज या लोक न्यायालयामध्ये सर्व प्रकारचे तडजोड पात्र दिवाणी आणि फौजदारी प्रकरणे ठेवण्यात आलेली आहे. प्रामुख्याने वैवाहिक असेल, बँक रिकव्हरी केसेस असेल, फौजदारी तडजोड पात्र गुन्हे असतील, बँकेचे 138ची प्रकरणे असतील, मोटर ॲक्सिडेंट क्लेम पिटिशन असेल, लँड ॲक्विजिशनची मॅटर असतील, त्यानंतर की जे काही दिवाणी तडजोडीची प्रकरणे आहेत, अशी सर्व प्रकारची एकूण 9738 प्रकरणे या लोकन्यायालयात तडजोडीसाठी ठेवण्यात आलेली आहे.
ठीक आहे. आपलं नाव?
मी सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण श्री SP Sayyad या ठिकाणी मागील 2 वर्षापासून लोक न्यायालयाचे आयोजन करण्याचे काम करत आहेत.